नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapniil Paatil. मी आणि Sanjay shelar सर 2 दिवसापूर्वी Sangli ला गेलो होतो. आम्हाला इन्व्हाइट केलं होतं एका कार्यक्रमासाठी. कलाविश्व महाविद्यालयाने एक उपक्रम ठेवला होता. त्याचे प्रिन्सिपल बाळासाहेब पाटील सरांनी आम्हाला इन्व्हाइट केलं आणि तिथं आलेले मॉडेल्स, चित्रकार यांच्याबरोबर आम्ही गप्पा मारल्या. आणि तो उपक्रम होता न्यूड पेंटिंगचा एक सेमिनार, स्टडी सेमिनार हे आयोजित केलं होतं कॉलेजने. तर त्यामध्ये बरेच विद्यार्थी काम करत होते, त्यांच्याबरोबर शेलार सर आणि मीही Painting करत होतो. 2 लेडीज मॉडेल होत्या न्यूड आणि त्याचबरोबर जेंट्स एक होतं. तर पाटील मॅडम असतील, विद्यार्थी असतील, असे बरेच मुलींची संख्या तर हे Painting करण्यासाठी खूप होते. त्याचबरोबर त्यांचे प्राध्यापक वरेकर सर, तसेच शिल्पकलेचे काही प्राध्यापक हेही काम करत होते विद्यार्थ्यांच्याबरोबर. त्यामुळे विद्यार्थ्यांनाही खूप पहिल्यांदा हा अनुभव खूप छान गेला आणि मलाही खूप आनंद झाला हे असं सेमिनार अटेंड करणं आणि प्रॅक्टिस होणं माझ्यासाठी. तर मजा आली काम करताना. विद्यार्थ्यांनी खूप सुंदर काम केलं होतं आणि त्यांचे प्राध्यापक स्टाफ जो सगळा होता त्यांनीही काम विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत करत होते. शेलार सरांचं तर खूप भारी काम सुरू होतं. त्याचबरोबर सरांच्या शेजारी मी इजल लावला होता. वरेकर सर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांचंही काम Painting करण्यात व्यस्त होते. तर हेच Painting सरांनी खूप सुंदर केलेलं आहे. इतरही विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, यांचं काम सुरू होतं. मला ह्यात आवडलेली गोष्ट बऱ्याच प्रमाणात मुलींचा सहभाग यामध्ये जास्त होता आणि पॉझिटिव्हली त्यांनी ह्या न्यूड पेंटिंगच्या सेमिनारमध्ये सहभाग घेतला होता आणि खूप सुंदररित्या मुलींनी काम केलं. मला कॉलेजची आवडलेली गोष्ट ॲप्रन, टी शर्ट हे विद्यार्थ्यांना दिलेले आहेत संस्थेने. आपल्या इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा उपक्रम तसा पहिल्यांदाच घडतोय असं म्हणता येईल. म्हणजे पुण्यामध्ये अलीकडे काही वर्ष कॉलेजमध्ये बसवलं गेलं मॉडेल, त्यानंतर Sangli कॉलेजनं हा उपक्रम सुरू केला आहे. तर तो दरवर्षी व्हावा ही माझी वैयक्तिक इच्छा आहे. तर हे Nude painting विद्यार्थ्यांसाठी अभ्यासासाठी खूप उपयोगाची गोष्ट आहे आणि त्याचबरोबर आम्हालाही काम करताना आनंद वाटला. मी, शेलार सर असेल, वरेकर सर आणि आम्ही बरेच ह्या 2-3 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये छान एक एक आम्ही Painting केलं आणि मजा आली हे काम करताना. ह्याबद्दल आयोजक असतील, प्रिन्सिपल सर, कॉलेज असेल, पूर्ण इतर स्टाफ, त्यांचे संस्थापक साहेब यांचे विशेष आभार. विद्यार्थी स्वतःचे Painting करत इतरांचंही काम बघण्यात थोडासा वेळ देत होते, तर ही गोष्ट मला खूप आवडली. आणि पाटील मॅडम असतील, शेलार सर असतील, यांनी खूप सुंदर Painting केलेत आणि मलाही ते बघता आलेत. सरांनी फायनली सही मारली. सरांचं हे Painting पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच प्रतिक्रिया द्या. सर पोस्ट करतीलच. त्याचबरोबर माझंही 2 दिवसाचं काम कंप्लीट करून मी फायनली चित्रावरती सही मारली. हे Painting तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला प्रतिक्रियेद्वारे कळवा आणि मित्रांनो, हा उपक्रमही तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर विद्यार्थ्यांचं अनेकांचं काम सुरूच होतं. त्यानंतर शेलार सर इतर वर्गांवरती गेले, त्या विद्यार्थ्यांशी गप्पा मारल्या, त्याचबरोबर करिअरदृष्ट्या त्यांना काही मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांच्या बरोबर कॉलेजच्या इतर प्राध्यापकांनी केलेले पोर्ट्रेट्स असतील, शिल्पकाम असेल, हे खूप सुंदर काम होतं आणि मलाही ते पाहता आलं. त्यानंतर शेलार सर आणि मी विद्यार्थ्यांनी केलेली काही पेंटिंग्स बघत होतो. सरांनी तेच Painting बघून, स्केचेस बघून विद्यार्थ्यांना परत मार्गदर्शन केलं आणि आम्ही हा कार्यक्रम संपवून कॉलेजचे विशेष आभार मानून आम्ही इथून निरोप घेतला. मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.